नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मल्टिपल शेअरच्या लेटेस्ट अपडेट आणि लेटेस्ट न्यूजबद्दल बोलणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया इंजिनियर्स इंडिया लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, Engineers India Limited gains on bagging rupees two hundred fifty three crore E P C M services order. तर चला, या अपडेटला थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, इंजिनियर्स इंडिया लिमिटेडला पॉली प्रॉफिलिन युनिट प्रोजेक्टसाठी ई पी सी एम म्हणजे Engineering Procurement and Construction Management सर्व्हिसेससाठी नुमालीगढ रिफायनरीकडून ऑर्डर मिळाला आहे आणि या ऑर्डरची किंमत आहे दोनशे बावन्न पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये. चला, आता बोलूया रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे होल टाईम डायरेक्टर आणि प्रमोटर, ज्यांचे नाव आहे मिस्टर चंद कृष्णा केजरीवाल, यां यांनी रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे दहा हजार equity share eleven point five four lakh कोटी रुपयांमध्ये परचेज केले आहे. आणि मित्रांनो, आता रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये त्याच्या होल टाईम डायरेक्टर आणि प्रमोटर चंद कृष्णा केजरीवालची हिस्सेदारी twenty five point six one पर्सेंटने increase होऊन twenty five point six four percent झाली आहे. चला, आता बोलूया इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, Insulation Energy Limited share jump after securing rupees three hundred seventy two point twenty crore orders. तर मित्रांनो, इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडला मल्टिपल ऑर्डर्स मिळाले आहे, ज्याची किंमत आहे तीनशे बहात्तर पॉईंट वीस कोटी रुपये. चला, आता बोलूया मुरुगप्पा ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे C G Power and Industrial Solutions Limited. तर मित्रांनो, C G Power announces sixty five percent dividend payout for financial year two thousand twenty five, check record date timelines. तर चला, या अपडेटला थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, मुरुगप्पा ग्रुपची दिग्गज company C G Power and Industrial Solutions लिमिटेडने एक रुपये तीस पैसेचा इंट्रीम डिव्हिडंट अनाऊन्स केला आहे आणि या इंट्रीम डिव्हिडंटला देण्यासाठी C G Power and Industrial Solutions लिमिटेडने रेकॉर्ड डेट फिक्स केली आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस.
चला आता बोलूया ॲव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेडबद्दल, म्हणजे डीमार्टबद्दल. तर मित्रांनो, या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे अठरा मार्च, म्हणजे आज संध्याकाळी सव्वा पाच वाजता. तर चला, या अपडेटला थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, ॲव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेड म्हणजे डीमार्टने दोन नवीन स्टोअर ओपन केले आहे. एक स्टोअर ओपन केले आहे अडोनी, कुर्नूल, आंध्र प्रदेशमध्ये आणि दुसरा स्टोअर ओपन केला आहे हरालूर, बेंगलुरू, कर्नाटकामध्ये. आणि मित्रांनो, आता ॲव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेड म्हणजे डीमार्टचे टोटल स्टोअर झाले आहे तीनशे अठ्ठ्याण्णव स्टोअर. चला आता बोलूया एल आय सीबद्दल. तर मित्रांनो, L I C to announce acquisition in health insurance firm by March thirty one, C E O Mohanty. तर मित्रांनो, एल आय सीच्या सी ई ओ सिद्धार्थ मोहंतीने असे म्हटले आहे की एल आय सी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अनाऊन्स करेल हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा ॲक्विजिशन. आणि मित्रांनो, ही ॲक्विजिशन एल आय सी करत आहे हेल्थ इन्शुरन्स सेक्टरमध्ये एंट्री करण्यासाठी आणि याचे अनाऊन्समेंट एल आय सी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत करेल, असे एल आय सीच्या सी ई ओने म्हटले आहे. आता बोलूया बेटा ड्रग्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीने वन एस टू ट्वेंटीच्या रेशोमध्ये बोनस शेअर अनाऊन्स केला होता, म्हणजे वीस शेअरवर एक बोनस शेअर मिळेल, म्हणजे वीस शेअरचे एकवीस शेअर होऊन जाईल. आणि याला देण्यासाठी बेटा ड्रग्स लिमिटेडने आता रेकॉर्ड डेट फिक्स केली आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. चला आता बोलूया मोक्ष ऑर्नॅमेंट्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये foreign investor Investee Global Opportunity Fund P C सीने six point four lakh equity share अठ्याहत्तर पॉईंट बहात्तर लाखमध्ये परचेज केले आहे ओपन मार्केट ट्रान्झॅक्शनच्या थ्रू. चला आता बोलूया एल एन टीबद्दल. तर मित्रांनो, L and T to spend rupees three thousand six hundred crore to set up three new data center in India. तर मित्रांनो, एल एन टी इंडियामध्ये तीन नवीन डेटा सेंटर सेटअप करण्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करणार आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.